आज बनवूया आपण मँगो शिरा. त्यासाठी मी तोतापुरी आंबा घेतला आहे. त्याची आधी आपण साल काढूया. अशा प्रकारे आपण सर्व आंब्याची साल काढून घेऊ. आधी आंब्याची आपली साल काढून झाली आहे, हे बघा. आता आपण काय करू, अर्ध्या आंब्याच्या आपण फोडी करू अशा. आणि त्याला असा कट मारूया मध्ये. आणि अर्ध्या आंब्याचा आपण बारीक किस करू आपण. बघा, आंब्याला किसून घेतला आहे, पण आंबा पिकलेला असल्यामुळे असा जाडसर रस झालेला आहे. चला आता आपण रवा तुपामध्ये छान भाजून घेऊया. तूप टाकूया आपण. एक वाटीच्या जवळपास रवा घेतला आहे आणि मंद आचेवर छान भाजून घेऊया आपण आधी. जोपर्यंत रव्याचा खरपूस असा सुगंध येत नाही तोपर्यंत छान आपण भाजून घेऊया.
हे बघा, रवा आपला छान भाजला गेला आहे. हे बघा, आता आपण साईडला करूया. एक चम्मच तूप टाकूया आणि ड्रायफ्रूट्स आहे ते टाकूया. अजून काजू बदाम किसून घेतले आहे, ते पण थोडे फ्राय करून घेऊया. नंतर पुन्हा एक चम्मच टाकूया तूप आणि ह्या ज्या आंब्याच्या फोडी आहेत ह्या टाकूया. नंतर एकत्र करूया सर्व. नंतर यात टाकूया आंब्याचा रस जो किसलेला आहे तो जाडसर. नंतर यात टाकूया आपण पाऊण वाटीच्या जवळपास साखर घेतली आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. यात इतकी साखर शिल्लक आहे.
तिचा वापर नाही करणार आहे मी. आता नंतर यामध्ये आपण टाकूया गरम पाणी, म्हणजे पाणी कोमट केलेलं आहे, वाटीच्या साहाय्यानेच टाकूया आपण. एक वाटीच्या जवळपास पाणी घेतलं आहे मी, कारण आपला रवा जो आहे तो बारीक आहे, जाड रवा नाही आहे. पाणी कोमट करून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला कमी जर पडलं तर ॲड करू शकतो आपण. बारीक रवा असल्यामुळे पाण्याचा वापर थोडा कमी करते मी. नंतर या शेवटी टाकूया इलायची पावडर. हे बघा, एक वाटीमध्ये आपलं झालं आहे. आता यावर ठेवूया आपण झाकण छान. यावर टाकूया पुन्हा 1 चम्मच तूप, 1 ते 2 चम्मच, 3 चम्मच टाकूया. जरा वेळ होऊ देऊ आपण छान. मँगो शिरा झाला आपला तयार. आता झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया आणि 5 ते 10 मिनटं आपण याला झाकूनच ठेवूया.
बघा, आपला मँगो शिरा झाला आहे तयार. रवा पण छान फुलला आहे. चला, प्लेटमध्ये काढूया आपण. झाला आपला मँगो शिरा तयार. कशी वाटली गाईज तुम्हाला आजची माझी रेसिपी? कमेंट्स करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भरभरून सपोर्ट करा गाईज. Thank you.